आगामी महापालिका निवडणुकीसाठी लातूरमध्ये अमित देशमुखांनी टाकला पहिला डाव. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी बिगुल वाजले आहे. त्यामुळे सर्वच पक्षाने आता वेगाने निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. लातूर महापालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीचे बिगुल वाजण्यापूर्वीच काँग्रेस पक्षाने संपूर्ण राजकीय पटलावर खळबळ उडवून देण्याची तयारी सुरू केली आहे. एकेकाळी लातूर जिल्ह्याची ओळख ही काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून होती. काँग्रेसने आता हा गड राखण्यासाठी पक्षाने थेट मिशन मोडमध्ये प्रवेश केला आहे. विशेषतः राज्याचे माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांच्या कणखर नेतृत्वाखाली ही जोरदार मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. आगामी काळात होत असलेल्या महापालिका या तयारीचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा जाहीर झाला आहे. त्यानुसार आता येत्या काळात इच्छुक उमेदवारांकडून अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीने जाहीर केलेल्या अर्ज स्वीकृती प्रक्रियेमुळे केवळ पक्षांतर्गतच नव्हे तर विरोधी छावणीतही तातडीने हालचाली सुरू होण्याची शक्यता आहे. लातूर येथील काँग्रेस भवनमध्ये 15 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबर दरम्यान अर्ज स्वीकारले जाणार आहेत. सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत अर्ज स्वीकारण्यात येणार आहेत. निवडणुकीच्या तयारीतील ही प्रक्रिया अत्यंत गोपनीय आणि पारदर्शक ठेवण्यासाठी काँग्रेसने 8 प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक विशेष समिती गठीत केली आहे. यामुळे केवळ निष्ठावंत आणि तगड्या उमेदवारांनाच संधी मिळेल असा विश्वास कार्यकर्त्यांना दिला जात आहे. काँग्रेस पक्षाचे नेते आमदार अमित देशमुख यांनी ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांवर काँग्रेसचा दबदबा पुन्हा प्रस्थापित करण्याच्या उद्देशाने त्यांचे प्रत्येक पाऊल टाकले जात आहे. महापालिकेसाठी काँग्रेसचा झेंडा फडकवण्यासाठी कार्यकर्ते आणि पदाधिकारी सज्ज झाले आहेत, असे लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव यांनी स्पष्ट केले आहे. या मिशन मोड तयारीमुळे लातूरच्या राजकारणात मोठ्या भूकंपाचे संकेत मिळत आहेत. येत्या काळात काँग्रेसचा बालेकिल्ला भेदण्यासाठी विरोधकांना आता नवी आणि अधिक आक्रमक रणनीती आखावी लागणार आहे, अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे.